मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात खळबळजनक बातमी आपल्यापर्यंत पोहोचती आहे. शिंदेगटाचा वोट चोरीचा व्हिडिओ सध्या होतोय प्रचंड व्हायरल. मित्रांनो, वोट चोरी करून कसं मिळवलं विधानसभेला मोठं यश. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या व्हिडिओने उडवली सगळीकडेच मोठी खळबळ. राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुका महायुती सरकारने कशा जिंकल्या याचा थेट पुरावा सापडला. नेमकं काय घडलंय बघूया महत्वाची अपडेट. आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उडालेली सर्वात मोठी खळबळ, नेमक्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांनी काय केलाय सर्वात मोठा दावा आणि हा व्हिडिओ कसा होतोय सगळीकडेच प्रचंड व्हायरल बघूया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी नेमकं काय काय केलं गेलं, उद्धव ठाकरेंना पराभूत करण्यासाठी काय किती पैसा खर्च केला आणि नेमकं कशा प्रकारे वोट बँक कशी कशी गेली या सगळ्यांचा मोठा घडामोडीचा हा आढावा घेतलेला. मित्रांनो, आपण देखील खूप मोठे आश्चर्यचकित व्हाल की सध्या महाराष्ट्रात नेमकं चाललंय का, महायुती सरकार निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतं हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले. नेमका काय केलाय दावा या आमदाराने, शिंदेगटाचे आमदार यांनी दिली मोठी कबुली. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण तर संपूर्ण बघणारच आहोत, मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा प्रकारे मोठमोठ्या निवडणुका लढवल्या जातात आणि त्या जिंकल्या जातात याचा सर्वात मोठा नमुना सध्या आपल्या समोर आलाय, तो आपण पाहणारच आहोत. सुरुवातीला आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. विधानसभेला महाराष्ट्रात कशा प्रकारे केलं गेलं राजकारण आणि त्या राजकारणाचा कसा गेला उद्धव ठाकरेंना कसा झालाय तोटा हे देखील आपण पाहणार आहोत. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. विधानसभेला बाहेरून 20,000 मतदार आणले आणि जिंकलो, शिंदेगटाच्या आमदारांची थेट कबुली. बाहेरून 20,000 आमदार आणले आणि त्या मतदार आणले, त्या सगळ्यांना मतदान करायला लावलं आणि आम्ही जिंकलो असं म्हणत सगळीकडे जसं झालंय का? मित्रांनो, नेमकं काय घडलंय याचा आपण घेऊया नेमका आढावा. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका गेल्या 6 महिन्यापूर्वी पार पडल्या. या निवडणुका पार पडल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार हे सगळे सर्वे सांगत असतानाच अचानक भाजपने आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने अजित पवार यांनी कशी काही खूप खूप मोठी या ठिकाणी लढाई जिंकली आणि मोठं यश त्यांना मिळालं, ते आता समोर येऊ लागले. आमदाराने थेट कबुली दिल्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाल्याचं चित्र यावरून जाणवू लागले. मतचोरी करून सत्ताधाऱ्यांनी निवडणुका जिंकल्याचे आरोप विरोधी पक्षांकडून होत असतानाच विधानसभा निवडणुकीत मी बाहेरून 20,000 मतदार आणले आणि जिंकलो अशी कबुली थेट शिंदेगटाच्या आमदारांनी दिलेली आहे.
त्यामुळे गेल्या 3 महिन्यापासून राहुल गांधी सबंध देशामध्ये वोट चोरीचा मुद्दा गाजवत भाजपला त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेरीस आणलंय. ते आता सगळ्यांना समजत असतानाच यावरून आता मोठा दावा केला जात असतानाच राहुल गांधींनी भाजपला तोंडावर पाडलंय. तर आता या आमदाराने मात्र सगळ्या सरकारला उघडं केल्याचं सध्या जाणवतंय. यामुळे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका खूप मोठ्या प्लॅननुसार झाल्या असं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. शिंदेगटाचे आमदार असणारे विलास भुमरे यांनीही कबुली दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी बाहेरून 20,000 मतदार आणले आणि जिंकलो अशी त्यांनी कबुली दिली आहे. एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इशारा करताच त्यांनी सारवासारव देखील केल्याचं आपल्याला समजत आहे. लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे महाराष्ट्रात मतचोरी झाली, सत्ताधाऱ्यांनी निवडणुका जिंकल्याचा भांडाफोड लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला होता. त्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकल्यात त्या सगळ्या मतचोरी करून जिंकल्यात असा थेट आरोप महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांनी देखील केला होता. केंद्रात राहुल गांधी यांनी महाराष्ट्रावरती खूप वेगवेगळ्या प्रकारे भाष्य केलं होतं. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका खूप मोठ्या गदारोळात जिंकल्या गेल्या असाही थेट आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे भाजपा उघड्यावर पडली होती. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या या आमदारांनी केलेल्या दाव्यामुळे महाराष्ट्रात खरंच निवडणुकीला मोठा घोळ झाला होता असं चित्र निर्माण झालंय. राज ठाकरे यांनी देखील याला दुजोरा दिला होता. अजित पवार यांचा एक खासदार असताना त्यांचे 40 आमदार कसे काय निवडून येऊ शकतात, हे सगळं ईव्हीएमचा पूर्ण इफेक्ट असल्याचं त्यांनी देखील आपलं स्पष्ट मत म्हटलं होतं. याचमुळे महाराष्ट्रात या शिंदेगटाच्या आमदारांनी केलेला दावा, दिलेली कबुली राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन खळबळ उडून देणारी ठरणार आहे. महाराष्ट्रात कशा प्रकारे मतचोरी झाली याचे पुरावेही राहुल गांधी यांनी दिले होते. याच पार्श्वभूमीवरती शिंदेगटाचे पैठणचे आमदार असणारे विलास भुमरे यांचे विधान चर्चेमध्ये आलेले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत जवळपास 20,000 मतदार हे मी बाहेरून आणले असा दावा विलास भुमरे यांनी केला. त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे रोखून बघितलं आणि पुन्हा त्यांनी आपल्या विधानाची सारवासारव केल्याचं चित्र सगळ्यांसमोर निर्माण झालं होतं. महाराष्ट्रात वेगळा संदेश जाईल अशी त्यांना भीती होती आणि जे व्हायचं तेच आता झाल्याने सगळीकडे या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू झाल्याचं आपण आता महाराष्ट्रात पाहू लागलो आहे. याचवेळी दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी इशारा करताच विलास भुमरे यांनी सारवासारव केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्या व्हिडिओमध्ये भर मेळाव्यामध्ये बाहेरून मते आणल्याची कबुली विलास भुमरे यांनी देताच मंत्री संजय शिरसाट यांना सांगून एकनाथ शिंदे यांनी विलास भुमरे यांचे भाषण मध्येच थांबवलं. त्यांना भाषण करण्यास मज्जाव केला, त्यांना त्यांचं मध्येच भाषण थांबवलं.
एकनाथ शिंदे यांना उठता येत नव्हतं, तर त्यांनी संजय शिरसाट यांना सांगितलं आणि सांगून विलास भुमरे यांना तिथेच थांबायला सांगितलं, भाषण मध्येच थांबवा असे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिले आणि त्या ठिकाणी जे घडलं ते महाराष्ट्रासमोर असल्याचं त्या ठिकाणी म्हटलं गेलं आहे. शिरसाट यांना सांगून एकनाथ शिंदे यांनी विलास भुमरे यांचे भाषण मध्येच थांबवले आणि एक नवीन इशारा केला. त्यावेळेस विलास भुमरे यांनी जे जे सांगितलं होतं ते सगळं खोटं आहे असं सांगायचा दावा सध्या शिंदेगटाने केल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत होत आलेलं आहे. त्यानंतर जे पुढे घडलं, त्यानंतर भुमरे यांनी माझ्या मतदारसंघातील 20,000 मतदार हे बाहेरून स्थलांतरित झाले होते. त्यांनी पुढे असा दावा केला, त्यांनी अशी सारवासारव केली की माझ्या मतदारसंघातले 20,000च्या वरती मतदार बाहेरच्या जिल्ह्यामध्ये होते, बाहेरच्या ठिकाणी होते, त्यांना मी आणलं असा दावा विलास भुमरे यांनी केला. त्या मतदारांना मतदानाच्या दिवशी मी घेऊन आलो, म्हणजे जे मतदान बाहेर होते त्यांना मी सगळ्यांना इथे घेऊन आलो असा दावा, अशी सर्व त्यांनी केल्याचं त्या व्हिडिओमध्ये जाणवतंय. हा व्हिडिओ सध्या सगळीकडे प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. मात्र जे तोंडातून निघालं ते सत्य होतं, ती कबुली होती असा दावा विरोधी पक्षांनी आता करण्यास सुरुवात केली आहे. नेमकं काय घडलं विधानसभेमध्ये ते सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र विधानसभा निवडणुका कशा जिंकल्या जातात याचा मूर्तिमंत उदाहरण हे आपल्यासमोर होतं. मित्रांनो, महाराष्ट्रात अशा प्रकारच्या निवडणुका जिंकल्या गेल्या तर महाराष्ट्रात यापुढे सुसंस्कृत राज्य असं म्हणता येईल का, असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तेव्हा आगामी सगळ्याच निवडणुकामध्ये निवडणुका कशा जिंकतील या सध्या याची भीती सगळ्या राजकीय पक्षांना वाटू लागली. आपणास काय वाटतं यावरती मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गदारोळ पूर्णपणे EVM ला ताब्यात घेऊन निवडणुका जिंकल्यात या विधानाशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.